तुम खुद देखो, ये देखो, है मुझसे कोई स्मार्ट? बताओ खुद। नहीं, तुम खुद दे, मैं ये नहीं कहता तुम मेरी बात मानो, तुम खुद देखो।
तर नेहमीप्रमाणे आपल्या दिवसाची सुरुवात खूप सुंदर अशी झालेली आहे. तर आजचे कामं खूप सारे पेंडिंग आहे. तर सर्वांचं आधी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे, तर शेवटपर्यंत टिकून राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि आता कामाला लागतोय. तर सर्वात पहिले जे आहे ना मित्रांनो, आपल्याला आज टास्क आहे. तर मित्रांनो, काम करता करता आपल्याला रात्रीचे वाजले आता 12 वाजून 25 मिनटं झाले आणि आपलं आज खूप सारं काम झालं आहे. तुम्ही चेक करू शकता. आपल्या गाडीचं जे आहे ते पुढचं बंपर पण झालेलं आहे, हेडलाईट पण झालेलं आहे असेंबल, आणि आपल्या गाडीचे ते पाय ठेवायचं असतं ते पण असेंबल झालेलं आहे. त्यानंतर आपला स्पीकर पण असेंबल झाला आहे मागचा, जो बघा शेवटी तो. आणि गाडीच्या वरचं हे जे हा स्पीकरवाला पुढचा स्पीकर तो पण असेंबल झालेला आहे. आणि रॉकस्टार बँडचे जे शार्पीचे मटेरियल आहे ते पण थोडं थोडं रेडी केलं आहे, पुरं नाही झालं. आणि आपलं ह्या बँड.
Hours later.
तर मित्रांनो, हा आपला तिसरा दिवस आहे, कारण मी काल ठिकाणी ते व्हिडिओ करायला विसरून गेलो, त्यामुळे मी आज व्हिडिओ टाकतोय आणि आपला व्हिडिओ इथेच एंड होतोय, कारण आपल्या चॅनलवर आज संध्याकाळी खूप मस्त आणि भयानक व्हिडिओ येणार आहे, तर बघायला विसरू नका. चला भेटू संध्याकाळी.